4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49.
49. म्हणजे सरासरी 48, 45 ते 48 50च्या दरम्यान ऊसाच्या कांड्यात. आणि विशेष म्हणजे 265 व्हरायटी ऊस आहे. त्या 265 ऊसाची व्हरायटीला एवढ्या कांड्या आतापर्यंत निघत नाहीत. तर आपण थोडंसं ऊस तोड कामगार आहेत ह्यांच्याशी थोडंसं मनोगत जाऊन घेऊया. दादा, तुम्हाला काय वाटतं ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आतापर्यंत तुम्ही किती वर्ष तोडणी करताय?
मी सोलापूर जिल्ह्यात 25 वर्षे ऊस तोडतो. बाबळगावला 13 वर्षे तोडा.
ओके. बर बर बर
गाडगे वस्तीवर मी 12 वर्षे झालं आता, पण असा ऊस कुठं तोडा नाही म्हणलो.
बर बर
आणि गाडगे वस्तीवरच निघाला एवढा ऊस म्हणल्यावर म्हणलो औषध टाकलं काय पण नाही.
ओके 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 म्हणजे हा हा
बागादाराला मी 3 वेळ झालं तोडताना सांगतोय, बागादार मटेरियल काय टाकलं एवढं सांगा म्हणतोय.
बर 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 बर
म्हणलं ऊसच असा कसा म्हणलं, 25 वर्षात मी पाहिलं तर ऊस म्हणलं 2 तुकडे असतो, 4-4 5-5 तुकडे व्हायला लागले, वाढता वाढा ना.
आणि वजनामध्ये पण चांगला आहे आणि पेऱ्यामध्ये पण, आणि पेऱ्यामध्ये पण
वजनामध्ये बी एकदम खास आहे. मागं 5-5 मोळ्या पाठीमागं लगेच एका एक थांबतात मोळ्या म्हणलो.
तुम्ही बघू शकता.
बायाला बांधता सुद्धा येत नाही, मागं उचलून मांडा लागत.
बघा, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्र.
म्हणजे मुळीवर मुळी पडलेली आहे.
हा हा एका.